Nashik FDA विशेष भरारी पथकाची मोठी धडक कारवाई. महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा, पान मसाला व सुगंधित तंबाखू विरोधात अन्न व औषध प्रशासनाच्या विशेष भरारी पथकाने नाशिक विभागात मोठी कारवाई केली आहे. मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन करण्यात आलेल्या या विशेष पथकाने 7 ते 9 जानेवारी 2026 या 3 दिवसात नियोजनबद्ध छापे टाकून 9 कोटी 71 लाख रुपयांचा प्रतिबंधित अन्नसाठा जप्त केला आहे. इगतपुरीजवळील गोंदे दुमाळा येथील ग्लोबल टोबॅको लेगसी या गोडाऊनमध्ये साठवलेला 28,80,000 रुपयांचा सुगंधित तंबाखू जप्त करण्यात आला असून या प्रकरणात तीन आरोपींवर वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. द्वारका परिसरातील खान ग्लास वर्क्सच्या मागील गोडाऊनमध्ये विविध ब्रँडचा 35,96,000 रुपयांचा पानमसाला व प्रतिबंधित अन्नसाठा जप्त करून एक आरोपी विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दिंडोरी तालुक्यातील इलाइटकॉन इंटरनॅशनल लिमिटेड या सिगारेट उत्पादक कंपनीत बेकायदेशीररित्या सुगंधित तंबाखूचे उत्पादन सुरू असल्याचे उघड झाले. या कारवाईत 9 कोटी 6 लाखा रुपयांचा साठा, कच्चा माल, फ्लेवर, रंगद्रव्ये तसेच उत्पादन व पॅकेजिंग मशिनरी जप्त व सील करण्यात आली असून दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण मोहिमेत अन्न सुरक्षा कायदा व भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हे नोंदविण्यात आले आहेत. नागरिकांनी गुटखा, सुगंधित तंबाखू अथवा तत्सम प्रतिबंधित अन्नपदार्थांच्या अवैध विक्री, साठा, उत्पादन किंवा वाहतुकीबाबत माहिती असल्यास एफडीएच्या टोल फ्री क्रमांक 1800222365वर संपर्क साधावा, असे आवाहन सहाय्यक आयुक्त मनीष सानप यांनी केले आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, नाशिक.